नमस्कार यूट्यूब फॅमिली. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेल्या महाराष्ट्रातील पहिल्या पुलासंदर्भात आजच्या या व्हिडिओद्वारे आपण जाणून घेणार आहोत. 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेला महाराष्ट्रातील पहिला पूल म्हणजे अभेद्य बांधकाम इंजिनियरसाठी एक कोड होत. जर तुम्हाला रिअल इस्टेट नॉलेजमधील व्यवहारांसंदर्भात संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. गड किल्ले हे chhatrapati shivaji maharaj यांच्या पराक्रमाचे साक्षीदार आहेत. याप्रमाणेच महाराजांच्या कारकिर्दीत बांधण्यात आलेला पूल देखील कुतूहलाचा विषय आहे. या पुलाचे बांधकाम इतके मजबूत आहे, याची रचना पाहून भले भले इंजिनियर देखील चाट पडतात. शिवरायांच्या काळात बांधलेल्या या पुलाचा उपयोग नंतर कोकणात जाण्यासाठी होऊ लागला. कोकणातील सर्व दळणवळणाची कामं याच पुलावरून होऊ लागली. प्रतापगडाच्या पायथ्याशी असलेल्या पार गावात हा पूल आहे. महाबळेश्वरच्या डोंगरातून उगम पावणारी कोयना नदी पावसाळ्यात रौद्ररूप धारण करते. अशा स्थितीत पर्यायी वाहतूक व्यवस्था असावी यासाठी महाराजांनी हा पूल बांधला. या पुलाचे सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे बाजूने पाणी या पुलाखाली जाते. त्या प्रत्येक खांबाला धारदार कुऱ्हाडीसारखा दगडी भिंती आहेत. या पुलाला 5 दगडी खांब आणि 4 कमानी आहेत. पुलाचा प्रत्येक दगड काटकोनात घडवलेला आहे. हा पूल 52 मीटर लांब तर 8 मीटर रुंद आहे. विशेष बाब म्हणजे फक्त चुन्याचा वापर या पुलाची बांधकाम करण्यात आले. सातारा जिल्ह्यात कोयना नदीवर हा शिवकालीन पूल उभा आहे. 350 वर्ष जुन्या या पुलाला आजपर्यंत एकही तडा गेलेला नाही. आजपर्यंत या पुलाचं कधीही बांधकाम किंवा डागडुजीही केली गेलेली नसल्याचं इतिहासतज्ञ सांगतात.